सन दोन हजार एकवीसमधील एक गुन्हा आहे मोटरसायकल चोरीचा. सदर गुन्हे तपासामध्ये जे आहे ते आम्ही आरोपीकडून तीन मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत. त्या तीन मोटरसायकल एक रामनगरमधल्या हद्दीमधल्या चोरीच्या गुन्ह्यातली आहे, एक बल्लारशाह पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गुन्ह्याची आहे आणि एक एक नागपूर शहराच्या चोरीमधील गुन्ह्याची आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्हाला जे क्ल्यू मिळालेला आहे तो फिर्यादीच्या मोबाईलवर मेसेज आला की आपल्या गाडीची पॉलिसी रिन्युअल केलेली आहे. त्या आधारे आम्ही संबंधित इन्शुरन्स पॉलिसीकडून माहिती घेतली. त्याच्यामध्ये वापरण्यात आलेले जे डॉक्युमेंट्स, त्याचा पत्ता, नाव वगैरे मिळवले. त्यावरून आम्हाला O L X सदर वाहन जे आहेत हे O L X ॲपवर समोरच्या व्यक्तीने विकत घेतल्यास समजलं. आणि या या प्रकरणामधील जे व्यक्ती आहेत ज्यांनी त्या गाड्या केलेल्या आहेत त्याच्या त्यांच्यामार्फत आम्ही त्या O L X विक्री करणाऱ्या इसमाची ओळख पटवलेली आहे आणि त्या O L X वरती विकणाऱ्या इसमाकडून या तीन वाहनं ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये आरोपीचं नाव, जो आरोपी हा नागपूर राहणारा आहे, राहुल सिंग रमेश सिंग ठाकूर, भगतसिंग वार्ड chandrapur. आणि त्याला ही जी कामगिरी आहे संपूर्ण कामगिरी ए पी I Harshlekar D बीचे तसेच पी एस I Bhurle, D बीचा संपूर्ण स्टाफ यांनी अतिशय परिश्रम करून ही ही सगळी कामगिरी केली आहे. आणि एक मोटरसायकल चोरी जो की O L X मार्फत चोरी करून O L X मार्फत विकलेला आहे, तर संबंधित आरोपीकडून आम्ही जप्त केलेला आहे. सर्व यांना विनंती आहे, माझं आवाहन आहे की घरफोडीमध्ये संदर्भात कोणाला कुठेही कोणी संशयित व्यक्ती असले तर त्यांनी आम्हाला पोलिसांना कळवावं. त्याचप्रमाणे खात्री झाल्याशिवाय O L X ॲपवरती खरेदी करू नये. मूळ मालकाची आणि त्याच्या संबंधित कागदपत्रांची पडताळणी करूनच O L Xवरती कोणत्याही वस्तूची खरेदी करावी. धन्यवाद.